नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे. 10 तारखेला जो अपघात होतो, देवराम लांडेच्या मिरवणुकीत एका व्यक्तीचा मृत्यू होतो. त्यानंतर देवराम लांडेंना अटक होती, त्यांना येरवड्याला पाठवण्यात येतं. काल देवराम लांडे यांना परवाच्या दिवशी येरवड्याला पाठवल्यानंतर काल जुन्नर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये त्यांचा जामीन अर्ज ठेवण्यात आलेला होता. त्या जामीन अर्जावर काल प्राथमिक युक्तिवाद न्यायालयासमोर झाला. त्यावेळी फिर्यादीचं देखील म्हणणं जाणून घेण्यासाठी आज हिअरिंग होती. आज ती हिअरिंग पूर्ण झालेली आहे आणि आता जामीन अर्जावर निकाल देणं बाकी आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता का अनेक लोक निर्णय काय होतो या अपेक्षेने या ठिकाणी आलेले आहेत. देवराम लांडे हे आज आता देखील येरवडा कारागृहामध्येच आहेत आणि त्यांचा बेलवरती निकाल आता टाईप व्हायचा, निर्णय व्हायचा बाकी आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, जुन्नर टाइम्स पाहत राहा. काय निकाल होणार आहे त्याची देखील महत्त्वपूर्ण घडामोड जुन्नर टाइम्सवर आपल्याला दाखवण्यात येणार आहे. जुन्नर टाइम, जुन्नर.